का हो? काय विचार करताय? एवढा कसला विचार करताय? कशाचा विचार पडलाय?
अगं, त्याचं काय झालंय माहित आहे का?
हम्म.
मी काल ज्योतिषवाल्याकडनं माझी पत्रिका आणली आहे.
होय.
आणि त्या पत्रिकेमध्ये असं लिहिलंय की तुम्हाला बायकोचं प्रेम मिळेल.
काय? होय.
हा.
मग मिळालं का बायकोचं प्रेम?
तीच विचार करतोय मी की ती बायको कुणाची असेल ग?
<laughs> No, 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 no.
तुमची आता भाकरच बंद करायला पाहिजे.
अगं, तसं नाही ग.
मग?
तू रागात बोलती ना, म्हणजे तू रागानच प्रेम करते, ते मला समजलं नाही बहुतेक.
नाही नाही, आता जेवणच बंद करते तुमचं. हा.
तसं नाही, तू भांडते म्हणजे ती भांडण्यातच प्रेम आहे असं ग, बाकी काय.
आता म्हणलं नाही का कुणाच्या बायकोचं?
नाही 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 नाही, मला लक्षात आलं नाही ते. बरोबर आहे, बरोबर आहे.
जेवायचं आता देणार नाही तुम्हाला.
ज्योतिष येडा आहे का मी येडा आहे काय मला कळत काय.
आणि जेवायलाच नाही संध्याकाळी तुम्हाला. काय बाया, काय बनवावं काय बनवू? अहो, दुपारच्या जेवणाला बेसन बनवू का मटण बनवू? काय बनवू? काय बाया, बोलायला काय होतं काय माहिती. बोला की, बेसन बनवू का मटण बनवू?
अगं, मटण बनव, मटण.
काय काय म्हणलात?
अगं म्हणलं मटण बनव, मटण मटण.
काय काय नाही, नीट सांगा की काय म्हणताय आणि जरा मोठ्यानं बोला.
अगं, मटण बनव, मटण मटण.
काय म्हणलात? नीट बोला की, काय आवाज येणार ना करा ना. हा, जरा जोरान बोला की, काय झालं एवढं?
पिठलं भाकर बनव, पिठलं भाकर.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, पिठलं भाकर बनवते लगेच. एवढं नटून थटून कुठं चाललाय?
मी जरा बाहेर चाललोय.
होय का? बाहेर वातावरण खराब आहे आणि कशाला चाललाय तुम्ही? आणि कुठे चाललाय?
नाही नाही, काम आहे थोडं, लगेच लगेच येतो.
माझी शपथ खावा बर, तुम्ही पिऊन नाही येणार का?
बरं, नाही पिऊन येणार.
चालतंय, जावा.
T T T T.
आला होय?
हा.
पिऊन नाही ना आला?
नाही, तू म्हणली होती ना पिऊन येऊ नका, म्हणून मग मी घेऊन आलो.
No, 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 no.
दारू पिऊ नका म्हणलं तर दारू पिते ते आणि दारू घेऊन आले तर नको म्हणलं, माझी खोटी शपथ खाल्ली, असंच पैसे उडवून टाकते. काय या माणसाला कळत नाही. मला शॉपिंगला नाही पैसे म्हणते, पैसे मागाय गेलो शॉपिंगला तर नाही, काय घ्यायचं म्हणलं का नाही, घरात काय आणायचं तर नाही, आणि दारूला मात्र लगे पैसे निघतात. आता पैसेच मागते. अ मला शॉपिंगला पैसे द्या.
ए, तुझ्या बायको आणि माझी बायको नाही, कधी शॉपिंग नाही, कधी मेकअप नाही ना कधी ब्युटी पार्लरचा खर्च नाही, कधी सुद्धा नाही. हा, लय संस्कारी बायको आहे माझी. तुझ्या बायको आणि माझी बायको नाही, कसलाच खर्च नाही, मेकअपचा नाही, ब्युटी पार्लरचा नाही ना शॉपिंगचा नाही. एकदम संस्कारी बायको आहे माझी. ए, जेवायला वाढ ग.
ए, तुझ्या नवऱ्याने माझा नवरा नाही, हाताने स्वयंपाक करतो आणि हाताने जेवण वाढून हे करतो, जेवण करतो आणि हातानेच भांडी घासतो, समजलं का? तुझ्या नवऱ्याने नाही माझा नवरा.
काय ग, मला ते जेवायला वाढलं नाही है ना, आणि इथं येऊन बसली आहे.
तुम्ही तर म्हणत होता की संस्कारी माझी बायको आहे, मी पण संस्कारी, तुम्ही पण संस्कारी, मग कशाला काय तुम्ही हाताने स्वयंपाक करून घेता, हाताने वाढून घेता, जेवण करता, भांडी घासता, मग किती संस्कार आहे बघा बर.
कळलं कळलं मला, चांगला तो बदला घेतलाच.
मग शॉपिंगला पैसे मागितले तर तुम्ही काय त्याला म्हणला?
हा. हा, ते कळलं, जाऊ दे. पण तुला एक सांगायचं होतं.
बसा, सांगा.
मी तुझ्यासाठी हा.
माझ्यासाठी? हा. काय माझ्यासाठी?
बिना बुटाचं अशा इस्तावातनं चालेल, इस्तवातनं. आणि तुझ्यासाठी बिना बुटाचं मी अशा भर उन्हाळ्यात असा डांबरी रोडवरनं पळीन.
बाई.
हा, आणि तुझ्यासाठी मी बिनबुटाचं असा डोंगरा डोंगरावरनं काट्या कुट्यातनं जाईल. तुझ्यासाठी मी असा सरळच का नाही.
<laughs> No, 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 no.
आयला कुठे गेली ही?
ही घ्या तुमची बुट, माझ्या भावाला दिली ती, त्या ध्यानात नाही राहिली तुम्हाला आणून द्यायची.
ठीक आहे, ठीक आहे.
म्हणूनच तुम्ही इस्त्यावर नाही चाला लागला होता माझ्यासाठी.
कळलं वाटतं, समजने वाले को इशारा काफी होता है.
काय ग, की तुझ्या भावानं बूट असं माझं का केलं रे योगी, असं तर दुमडी दिंबडी गेले रे असं? हा, आणि किती काट बिट खाल नाही ते. कुठं जातो भाव तुझा घालून?
अहो, ती कामावर जातो त्याच्या घालून.
असा काय ऑफिसर आहे? कुठला ऑफिसर आहे?
अहो, ती चिला रस्त्याच्या कडेच नाही ते, ती तोडायला जातोय.
आणि त्याला माझा बूट?
No, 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 no.
मग?
बूट घालून जाते का चिला?
मग त्या पायात नाही ते का काट घुसणार?
मग जा की म्हणा एखादी कोल्हापुरी चप्पल घालून. माझा बूट कशाला नेलाय? हावसनं मला मागून घेतलं बूट. मला वाटलं चांगलं इंटरव्ह्यूला कुठं तर जायचं असेल, एखाद्या ठिकाणी चांगला ऑफिसची नोकरी असेल आणि म्हणून मग इंटरव्ह्यूसाठी मी बूट दिला होता आणि त्यानं घालून गेला चिलाळ तोडायला. असं असतं व्हय? बरं, ते काय काय असं ना, माझे ते बुटाचं स्वच्छ करून दे, ते काट काढून दे, ते साफ करून दे. तुझं काम आहे ते.
नाही नाही, मी का येईल की ती कामावर ना, ती देईल की काढून.
मग तू तो आधी नेला नेला होता ना इथनं.
मी नेला म्हणून काय झालं? आता मला वाटलं चांगल्या ऑफिसला कामाला जायचं असेल म्हणून आपलं दिलं. त्याला विचारलं तर ते म्हणलं असं असं बूट घालून गेलतो चिला.
हा, पण ती चूक तुझी आहे ना, तू ती काम करू.
नाही नाही, येईल की ते आता 5 वाजता.
ते पॉलिश बिलिश कर बूट.
नाही नाही.
का?
ते आल्यावर करेल की, त्यानं घातली होती.
मग ती तो का दिली? हे असं कुठं असतोय? मुलकाचं काटा आहे ह्याला लागा, कुणाच्या तर पाया बियात घुसत्याला ठेवून टाकतो. दुपारी गिळायला आला ना त्याला ती मला सांग, त्याला बांधूनच ठेवतो आणि त्याच्याकडनं काट काढून पहिले घ्यायचं, नाहीतर तुला काढायला लावेल. माझं चांगलं सोन्यासारखं बूट बाद केलं हे.